तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
आणि आता बातमी अमित शहांनी भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलेल्या तंबीची. महायुतीत काही आलबेल नाही, तिन्ही पक्षात धुसफूस सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मित्रपक्षांना पाडलं तर भाजपच्या हातातून सत्ता जाईल, भांडणं मिटवा अशा कानपिचक्या अमित शहांनी दिल्या आहेत. पाहूया हा एक रिपोर्ट.
मित्रपक्षांना पाडू नका, शहांच्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या, भांडू नका, एकजूट ठेवण्याची तंबी. लोकसभेत महायुतीची पिछेहाट झाल्यानं आता विधानसभा निवडणुकीसाठी भाजप हायकमांड अलर्ट झाले. भाजपचे चाणक्य अमित शाह यांचे maharashtra दौरे वाढले. महायुतीत सारं काही आलबेल नाही. अजित पवार एकाकी पडल्याचं चित्र आहे. त्यातही शिंदे गटाचे मंत्री आणि काही भाजपचे नेते उघडपणे अजितदादांच्या पक्षावर आणि त्यांच्या अर्थखात्यावर निशाणा साधत आहेत. त्या पार्श्वभूमीवर अमित शहांनी भाजप पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्या. भाजप कार्यकर्त्यांनी मित्रपक्षांना पाडलं तर भाजपच्या हातातून सत्ता जाईल. मित्रपक्षांविरुद्ध काही करणं म्हणजे उद्धव सेना आणि शरद पवार गटाला मदत केल्यासारखं होईल, अशा शब्दात अमित शाह यांनी विधानसभेसाठी मोर्चेबांधणी करताना भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. पुढील आठ दिवसात पक्षातील लहान मोठी भांडणं मिटवा, उमेदवारीसाठी भांडण करणाऱ्यांचा विचार होणार नाही, जे शांतपणे पक्षाचं काम करतील त्यांचाच विचार होईल, अशी तंबी देखील अमित शहांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत संविधानाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला होता, त्यामुळे अमित शहांनी विरोधकांचं नरेटिव्ह खोडून काढा असंही म्हटलंय. अमेरिकेत राहुल गांधी यांनी आरक्षण हटवण्याची केलेली भाषा लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे असंही शहांनी म्हटलंय. विरोधकांची मुळंच कमकुवत करा, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना भाजपशी जोडा असे आदेशही त्यांनी दिलेत. दरम्यान महायुतीत कुठलीही नाराजी नसल्याचं भाजपचे निवडणूक संयोजक रावसाहेब दानवेंनी म्हटलंय.
जागा वाटपामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाहीये, त्यामुळे लवकरच जागा वाटपाचा विषय संपेल आणि उमेदवारी जाहीर
अजित अजित पवार नाराज दिसत होते काल जाताना.
एकदम खुश होते, माझ्या हातात हात घेतला, आम्ही हस्तांदोलन केलं, एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघून हसलो. अजित पवार कुठल्याही प्रकारची नाराजी. शेवटी कौटुंबिक आणि राजकारण हे वेगळं हे त्यांनी दोघांनी स्पष्ट केलं आहे.
भाजपचे चाणक्य आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी maharashtraच्या निवडणुकीमध्ये विशेष लक्ष घातलंय. लोकसभेला अपेक्षित यश न मिळाल्यानं आता भाजप ताकही फुंकून पित आहे. महायुतीतील मोठा भाऊ भाजपला मित्र पक्षांची कशी साथ मिळते ते पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.